12वीला 100% मिळवण्यासाठी कशी केली होती तयारी? महाराष्ट्र राज्य आणि माध्यमिक आणि उच्च माध्यमिक महामंडळाचा आज निकाल जाहीर झाला आहे. देशभरातील अनेक विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळाले आहे. तर या परीक्षेत महाराष्ट्रातील संभाजीनगरच्या एका विद्यार्थीने 100% गुण मिळवले आहेत आणि संभाजीनगरच्या tanisha Bormanikar या विद्यार्थिनीचे हे यश मिळवले आहे. तनिषा छत्रपती संभाजीनगर देवगिरी कॉलेजमध्ये शिकत होती आणि 12वीच्या परीक्षेत 100% गुण मिळवणारी तनिषा ही एकमेव मुलगी आहे आणि तनिषाला 100% गुण मिळाल्याने तिच्या कुटुंबियांना खूप आनंद झाला आहे आणि तनिषाच्या शाळेच्या शिक्षकांनी देखील तिचे कौतुक केले आहे. आणि तनिषाने साम टीव्हीशी बोलताना सांगितले की खरं तर 95% गुण मिळतील अशी आशा होती, परंतु 100% मिळाल्याने मी खूप आनंदी आहे आणि मी वर्षभर अकाउंट्स या विषयावर अभ्यास केला आणि त्या विषयावर जास्त भर दिला आणि शेवटच्या 2 महिन्यात मी बाकीच्या विषयाचा अभ्यास केला आणि माझ्या शिक्षकांनी माझी खूप साथ दिली आणि मी बुद्धिबळ खेळायची आणि त्यामुळे माझा अभ्यास बुडायचा आणि माझ्या शिक्षकांनी त्या कॉलेजचा खूप सपोर्ट केला आणि मी खेळामध्ये कॉलेजला जाऊच शकले नाही, पण शिक्षकाच्या सपोर्टने मी यश प्राप्त केले आहे. तनिषाचा आवडता विषय कोणता असे तिला विचारण्यात आलं, त्यावर ती म्हणाली की अकाउंट्स माझा विषय आवडता होता आणि त्यात मला 95 मार्क्स मिळाले. असे OCM, economics आणि पाली या विषयावर 100% गुण मिळाले. 12वीच्या परीक्षेत एकूण 93.37% विद्यार्थ्यांनी उत्तीर्ण झाले आहेत आणि यंदाच्या वर्षी राज्यात मुलींनी बाजी मारली आहे. यावर्षी 13,23,970 विद्यार्थिनी विद्यार्थ्यांनी 12वीची परीक्षा दिली होती. त्यापैकी एकूण 13,29,684 विद्यार्थी पास झालेत आहे आणि यावर्षी एकूण 91.60% मुली उत्तीर्ण झाल्या आहेत आणि राज्यात कोकण विभागात 97.51% विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. 12वीचा निकाल जाहीर आणि 100% गुण मिळणारी एकच विद्यार्थिनी. महाराष्ट्र बोर्डाच्या 12वीचा निकाल जाहीर झाला आहे आणि यंदा 12वीच्या परीक्षेत निकाल 93.37% इतका लागला आहे आणि एकूण 14,00,970 विद्यार्थ्यांनी 12वीची परीक्षा दिली होती. यापैकी 13,29,684 विद्यार्थी उत्तीर्ण झाल्याची माहिती बोर्डाकडून देण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य आणि माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षणाचे मंडळाचे उच्च आणि माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेच्या निकालासाठी अधिसूचना जारी करून निकाल जाहीर केला आहे आणि अधिसूचनेनुसार 12वीचा निकाल maharesult.nic.com या संकेतस्थळावर आज दुपारी 1 वाजता पाहता येणार होते आणि तसेच विद्यार्थ्यांना या संकेतस्थळावरून गुणपत्रिकेची एक प्रत देखील डाउनलोड करता येणार आहे. यापूर्वी यावर्षी एकूण 14,00,970 विद्यार्थ्यांनी 12वीची परीक्षा दिली होती. त्यापैकी 13,29,684 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत आणि यंदा 12वीच्या परीक्षेचा निकाल 93.37% इतका लागला आहे आणि 8,782 विद्यार्थ्यांनी 90%पेक्षा अधिक गुण मिळवले आहेत. तर यंदा केवळ एकाच विद्यार्थिनीला 100% गुण मिळण्याचे यश आलं आहे. दरम्यान पुन्हा एकदा कोकण विभागानं 12वीचा निकालात बाजी मारली आहे आणि कोकण विभागाचा निकाल सर्वात जास्त 97.51% इतका लागला आहे आणि पुणे 94.44% आणि नागपूर 92.12% आणि छत्रपती संभाजीनगर 94.8% आणि कोल्हापूर 94.24% आणि अमरावती 93%, नाशिक 94.71% आणि लातूर 92.36%. तर मुंबई विभागाचा सर्वात कमी नंबर लागलेला आहे, 91.95% निकाल लागला आहे.